नमस्कार, मी रायकुमार नहार, अध्यक्ष दी पुणा मर्चंट्स चेंबर. आम्ही ॲक्च्युली जे आता गव्हर्नमेंटने निर्णय घेतला आहे जी एस टी कमी करण्याबाबतचा, म्हणजे चार स्लॅबमध्ये तो दोन स्लॅबमध्ये आणला गेलेला आहे. अठ्ठावीस पर्सेंटचा जो स्लॅब होता तो घटवून अठरा पर्सेंट केलेला आहे आणि बारा पर्सेंटचा जो स्लॅब होता तो घटवून पाच पर्सेंट केलेला आहे. त्याचा एक सकारात्मक परिणाम असा होईल की वस्तूंच्या किमती ज्या आहेत त्या बऱ्याच प्रमाणात कमी होईल आणि सर्वसामान्य माणसाला डायरेक्ट त्याचा दिलासा मिळेल, त्याच्या खर्चामध्ये बराचसा त्याचा परिणाम जाणवून येईल. आता अठ्ठावीस पर्सेंटच्या ज्या वस्तू चाळीस पर्सेंटमध्ये केलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये लक्झरी आयटम्सचा समावेश आहे आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य ग्राहक ते खरेदी करत नाही आणि उच्चवर्गीयांना तसं वाढवल्यामुळे तसा काही फरकही पडणार नाही. आणि त्या चैनीच्या वस्तू आहेत, कोल्ड्रिंक्स आहेत म्हणा किंवा कार्स आहेत, तर ह्या सगळ्या उच्चवर्णीयांना लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्याच्यामुळे ते जर वाढल्यात भाव तर तसा काही फार बाजारावर परिणाम होणार नाही, परंतु जे रेट कमी केलेत त्याचा निश्चितच सर्वसामान्य माणसाला फायदा होईल. आम्ही ज्या वेळेला व्यवसाय करतो, अनेक वस्तू अनेक टॅक्स ब्रॅकेटमध्ये ज्या वेळेला असतात त्यावेळेला त्याची कायदेशीर पूर्तता करणे कठीण होतं आणि त्या माध्यमातून काही वेळेला चुका होण्याचीही संभावना होत असते. तर आता बऱ्याचशा प्रमाणात एकाच टॅक्स ब्रॅकेटमध्ये सगळ्या वस्तू आल्यामुळे आम्हाला ते फार सोयीचं होणार आहे आणि चुका होण्याचं जे प्रमाण आहे ते कमीत कमी होईल आणि त्या माध्यमातून लोकांचाही कल टॅक्स भरण्याकडे होऊन जास्त प्रमाणात टॅक्स भरला जाईल. मी यापूर्वी ॲक्च्युली ही जी वेळेला पंतप्रधानांनी पंधरा ऑगस्टला घोषणा केली होती त्यानंतर आम्ही आमच्याकडनं एक रिप्रेझेंटेशन पाठव पत्राद्वारे अर्थमंत्री माननीय पंतप्रधान यांना पाठवलं होतं. त्याचा सकारात्मक परिणाम झालेला आहे आणि त्या सकारात्मक परिणाम होऊन त्याप्रमाणे तो निर्णयही झालेला आहे. तर ह्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि आता या पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीने सरकारने जर टॅक्स रेव्हेन्यू जर वाढत असेल आणि लोक प्रामाणिकपणे जर टॅक्स भरत असतील तर काही टॅक्स कमी करण्याच्या बाबतीत इनिशिएटिव्ह घेतले आणि ह्याप्रमाणे पुढे याप्रमाणे निर्णय घेतले जातील अशी आम्हाला खात्री वाटते. सरकारने हा निर्णय घेतला याच्याबद्दल सरकारला धन्यवाद.